परतूर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे बबनराव लोणीकर विजयी झाले असून त्यांना सत्तर हजार सहाशे एकोणसाठ इतकी मते मिळाली. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पराभूत उमेदवार आसाराम बोराडे यांना पासष्ट हजार नऊशे एकोणवीस इतकी मते मिळाली. त्रेपन्न हजार नऊशे एकवीस मते घेत अपक्ष उमेदवार सुरेश जेथलिया तिसऱ्या क्रमांकावर होते. घनसावंगी विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे हिकमत उधाण विजयी झाले असून त्यांना अठ्ठ्याण्णव हजार चारशे शहाण्णव इतकी मते मिळाली. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पराभूत उमेदवार राजेश टोपे यांना शहाण्णव हजार एकशे सत्त्याऐंशी इतकी मते मिळाली आहे. तेवीस हजार सहाशे शहाण्णव मते घेत अपक्ष उमेदवार सतीश गाडगे तिसऱ्या क्रमांकावर होते. जालना विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे अर्जुन खोतकर विजयी झाले असून त्यांना एक लाख चार हजार सहाशे पासष्ट इतकी मते मिळाली आहे. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार कैलास गोरंट्याल यांना त्र्याहत्तर हजार चौदा इतकी मते मिळाली आहे. तीस हजार चारशे चोपन्न मते घेत अब्दुल हफीज तिसऱ्या क्रमांकावर होते. बदनापूर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे नारायण कुचे विजयी झाले असून त्यांना एक लाख अडतीस हजार चारशे एकोणनव्वद इतकी मते मिळाली आहे. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पराभूत उमेदवार बबलू चौधरी यांना ब्याण्णव हजार नऊशे अठ्ठावन्न इतकी मते मिळाली आहे. चार हजार नऊशे पासष्ट मते घेत वंचित बहुजन आघाडीचे सतीश खरात तिसऱ्या क्रमांकावर होते. भोकरदन विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे संतोष दानवे विजयी झाले असून त्यांना एक लाख अठ्ठावीस हजार चारशे ऐंशी इतकी मते मिळाली आहे. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पराभूत उमेदवार चंद्रकांत दानवे यांना एक लाख पाच हजार तीनशे एक इतकी मते मिळाली आहे. तीन हजार सहाशे नव्याण्णव मते घेत केशव जंजाळ तिसऱ्या क्रमांकावर होते.